रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय पौष्टिक असे लहान मुलांसाठी सर्वांसाठीच असे बिस्किट बनवतोय. तर बिस्किट बघा इथे किती छान असे मस्त झालेले आहेत, एकच नंबर असे बिस्किट तयार आहेत. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक बिस्किट कसे बनवायचे खोबऱ्यापासून, तर खोबऱ्याचे आज आपण बिस्किट बनवतोय. तर बिस्किट कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. सगळे बिस्किट असे गरमच आहेत. तर बघा आतून सुद्धा किती छान असे मस्त झालेले आहेत आणि फुटायला पण एकच नंबर झालेले आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि पौष्टिक बिस्किट कसे बनवायचे ते आज आपण बघूया. आज आपण बनवतोय खोबऱ्यापासून बिस्किट. तर खोबऱ्याचे बिस्किट बनवायचे आपल्याला, त्याच्यासाठी लागणारे आपल्याला खोबरं 2 वाटी, साखर 3 वाटी. माझ्याकडे 2 वाटी साखर रेडीमेड बारीक साखर आहे, तर मी 1 वाटी साखर बारीक करून घेणार आहे मिक्सरला. त्याच्यामध्ये 4 वेलची घालून घेणार आहे. 2 वाटी मैदा, 2 वाटी गव्हाचं पीठ, वनस्पती तूप आपल्याला एकदम कडकडीत असं करून घ्यायचं आहे. 1 वाटी रवा लागणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तूप गरम करून घेऊया. 2 वाटी मैदा चाळून घ्यायचा, 2 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेऊया. इथे आपण खोबरं घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आहे सुजीच्या चाळणीने. 2 वाटी घ्यायचा आहे मैदा. तर मी इथे 1 वाटी, पहिले 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, आता 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. मैदा पण छान असं आपल्याला चाळून घ्यायचा. मैदा पॅकिंगचं जरी असलं तरी आपल्याला चाळणीनं छान असं चाळून घ्यायचं आहे. एकाच वाटीचं माप करायचं, तर मी एका छोट्या वाटीचं असं माप करेल, तुम्ही एका वाटीचं माप करून घ्यायचं. आता आपण 1 वाटी रवा घेऊया. इथे मी जाडसर असा रवा घेतलेला आहे. थोडासा जाडसरच रवा घ्यायचा म्हणजे बिस्किट छान असे कुरकुरीत लागतात मस्त. रवासुद्धा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. पिठी साखर घ्यायची 3 वाटी. तुम्हाला जर गोड कमी पाहिजे असेल तर तुम्ही 2 वाटी घातली तरी चालेल. आमच्या घरात गोड जास्त लागतं, मग मी 3 वाटी पिठी साखर घेते. 2 ते 3 चिमूट असं आपल्याला बेकिंग सोडा घालून घ्यायचा आहे. 1 छोटा चमचा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. 1 वाटी तूप घेतलेलं आहे मी इथं. तूप छान गरम करून घ्यायचं. 1 वाटी गरम पाणी घ्यायचं. छान मिक्स करून घेऊया. उलातणीच्या साहाय्याने मिक्स करायचं.
म्हणजे हाताला चटका बसणार नाही. इथं तुपाची आणि पाण्याची जर गरज पडली तर पाणी आणि तूप घालून घ्यायचं. त्याने आता पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं. पिठामध्ये साखर असल्यामुळं पाण्याची गरज कमी पडते. एक वाटीमध्ये पीठ मळून होतं. 1 वाटी तूप, 1 वाटी पाणी, छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथं पीठ काय आपल्याला ठेवायचं वगैरे काही नाही, 10 मिनटं 5 मिनटं आपल्याला लगेचच लाटायला घ्यायचं आणि लगेचच बिस्किट तयार करून घ्यायचं. पीठ छान असं मळून झालेलं आहे. ते छोटे छोटे गोळे करून घेऊन आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. तर छोटा उंडा घ्यायचा, आपण जसं चपातीला घेतो तसं घ्यायचा. छान लाटून घेऊया. खूप पातळ पण नाही लाटायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं. एक साईडला मी तूप गरम करायला ठेवून दिलेलं आहे. तूप पण गरम होईल, लगेच आपण तळून पण घेणार आहोत. इथं मी एक छोटं झाकण घेतलेलं आहे अशा मापाचं. आणि पोळी बघा खूप काही जाड नाही करायची आपल्याला, पातळ नाही करायची, अशा पद्धतीने बनवून घ्यायची. थोडीशी जाडसर ठेवायची. छान असं बिस्किट तयार करून घेऊया. अशा पद्धतीने बिस्किट तयार करून घेऊया. अशा पद्धतीने सगळे बिस्किट आपल्याला बनवून घ्यायचे. तेल गरम झालेले, तूप गरम झालेलं आहे, लगेचच आपण तळून घेऊया. तूप जास्त आपल्याला गरम करायचं नाही, अशा मापाचं तूप गरम पाहिजे. तर आपण याच्यामध्ये बिस्किट घालून घेऊया. इथे आपण बिस्किट सोडून घेतोय. जास्त तेल गरम करायचं नाही आपल्याला, कमी याच्यावरच बिस्किट तळून घ्यायचे. जेवढे बसतील तेवढेच घालायचे. एक बाजू झालेली आहे छान अशी, उलटे पालटे करून घेऊया. बिस्किट छान असे तळून झालेली पहिली बॅच काढून घेऊया. तर अशा कलरवर सगळे बिस्किट आपण तळून घ्यायचे आहेत, बनवून घ्यायचे आहेत. बघा किती छान असे मस्त झालेले आहे. थंड झाल्यानंतर भरपूर कलर येईल त्यांना. आपले पूर्णपणे बिस्किट तळून झालेले. तर बिस्किट बघा किती छान असे मस्त झालेले आहे. एकच नंबर, कलर पण किती छान असा मस्त आलेला आहे. हे बिस्किट पौष्टिक म्हटले तरी चालेल. याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ, खोबरं, बाकी सगळं घरातलं साहित्य घातलेलं आहे. काही याच्यामध्ये काही केमिकल वगैरे काहीच नाही. एवढे छान असे मस्तपैकी आपल्याला बिस्किट छान असे झालेले आहेत. तर बघू शकता, एक मी फोडून पण दाखवते तुम्हाला. फुटायला पण किती छान असे मस्त फुटतात आणि आतून सुद्धा बघा किती छान असे मस्त झालेले. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटते. लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक आहे. घरगुती आपण बिस्किट कसे एकच नंबर असे बनवू शकतो. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.